वळूयात पुढच्या बातमीकडे. खराब हवामानामुळे फडणवीस यांचा सिंधुदुर्ग दौरा रद्द झालेला आहे. नितेश राणेंच्या सभेला फडणवीस जाणार नाहीयेत, मात्र फडणवीसांनी नितेश राणेंना विजयाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. नितेश राणे यांच्या सभेसाठी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis जाणार होते, मात्र हवामान खराब असल्यामुळे फडणवीसांचा हा दौरा रद्द करण्यात आलेला आहे. तरी सुद्धा त्यांनी नितेश राणे यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्यात. नितेश राणेंच्या सभेला फडणवीस जाणार नाहीये. खराब हवामानामुळे त्यांचा दौरा, सिंधुदुर्ग दौरा रद्द करण्यात आलेला आहे.
कणकवली विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे लोकप्रिय उमेदवार माझे मित्र नितेश राणे यांनी मला जाहीर सभेसाठी निमंत्रित केले होते. मात्र हवामान खात्याने अनुकूलता न दर्शवल्यामुळे ऐनवेळी मला सभा रद्द करावी लागली. तसेही जेथे जेथे नितेश राणे हे नाव येते तिथे तिथे हवामान बदलण्याची ताकद या नेत्यामध्ये आहे आणि स्वतः नारायणराव राणे तिथे असल्याने माझ्या प्रचाराची तशी गरज पण नाही. नितेशने केलेलं जे काम आहे ते कामच त्याला निवडून आणण्याकरता पुरेसं आहे. एक कडवा हिंदुत्ववादी नेता म्हणून त्यांना आज संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो. मी त्यांना म्हटलं की तुम्ही निवडून तर येणारच आहात, मग माझी एक सभा वाया कशाला घालवता? पण त्यांनी प्रेमापोटी आग्रह केल्याने मी नाही म्हणू शकलो नव्हतो. असो, सभा रद्द झाली तरी माझ्या शुभेच्छा कायम त्यांच्या पाठीशी आहेत.